Hello everyone, a new year, new chapter and a fresh start. May this year bring you all the happiness and success you deserve. I wish you very, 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 very happy new year. If you have been watching videos for a long time, if you have been reading books for a long time, but you are not getting the results, you are not able to speak English properly, fluently and confidently, and it's your big problem to get your job, to get promotion or to start your own classes or cracking any kind of interview, then don't worry, I am dkumar sir is here. Your all the problems will get resolved within very less time, but you need to watch this video till the end. मित्रांनो, खूप दिवसांपासून, महिन्यांपासून किंवा वर्षांपासून पुस्तक वाचत आलोय किंवा व्हिडिओज बघत आलेलो आहोत आपण, पण इंग्रजी आपली सुधारली नाही किंवा इंग्रजी बोलणं आपल्याला जमलं नाही. बोलताना वेळेवर आपल्याला शब्द आठवत नाही, आपण मध्ये स्टक होऊन जातो, काय बोलावं समजत नाही, सुचत नाही. हे प्रॉब्लेम तुमचे पण असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, ह्यामध्ये तुम्हाला सोल्युशन मिळणार आहे. त्यासाठी मी माझी एक नेक्स्ट बॅच जस्ट लॉन्च करणार आहे. आत्ताच एक 29th नंबरची online spoken English batch मी लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खूप सारे एक्स्ट्रा ॲडमिशन माझ्याकडे येत आहे आता आणि ते नवीन बॅचचे मला फोर्स करताय नवीन बॅच स्टार्ट करण्यासाठी. त्यामुळे आता मी नवीन वर्षाबद्दल एक मोठं डिस्काउंट पण घेऊन आलो आहे आणि एक न्यू बॅच पण तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जर तुम्हाला जमत नसेल, घरी खूप दिवसापासून घरी तुम्ही तयारी करताय पण इंग्लिश येत नाही, तर एक 4 महिने काढा आणि थोडीशी फीस तुम्हाला याची सर्व्हिस म्हणून मी घेतो की ज्यासाठी मला बाकीचे कामं सोडून तुम्हाला लाईव्ह येऊन सर्व्हिस द्यावी लागते, त्यासाठी एक मिनिमम चार्ज असतो, तो तुम्हाला लागणार आहे आणि तुम्हाला इंग्रजी आली असं समजा. यामध्ये काय असणार आहे तर तुम्हाला रोज एक पहिले व्हिडिओ लेसन दिला जाईल, स्टेप बाय स्टेप 50 लेसन तुमचे कंप्लीट केले जातात. यामधून लेसन करत असताना तुम्हाला नोट्स बनवायचे असतात, मध्ये मध्ये तुम्हाला जशा अडचण येतील तशा मी सॉल्व करत चालतो, मी सोबतच असतो तुमच्या. तुम्ही कॉलवर, व्हॉट्सअपवर, Telegramवर माझ्याशी कायम सोबत असतात, जशा अडचणी आहेत तशा सॉल्व केल्या जातात. त्यानंतर सोबत तुम्हाला एक ई बुक दिलं जातं. आता इंग्रजी बोलताना आपल्याला कोणते शब्द नेमकं लागतात हे आपल्याला माहिती नसतं. डिक्शनरीमध्ये लाखो शब्द आहेत, एवढे शब्द आपले पाठ पण होत नाही. म्हणून मी एक जवळपास 8-10 वर्ष रिसर्च करून एक ई बुक बनवलं आहे, ज्याची किंमत 300 रुपये आहे, परंतु ह्या कोर्सवर फ्रीमध्ये आहे, ज्यामध्ये 4000 शब्द आहेत, जे त्यांचं इंग्लिश शब्द आणि मराठी अर्थ पण दिलेला आहे. त्यामध्ये हेच शब्द तुम्हाला इंग्रजी बोलताना नेहमी काम येतात, म्हणून हे ई बुक तुम्हाला दिलं जातं. सोबत फॉर्म्युल्यांचे खूप चांगले चांगले चार्ट्स बनवून दिलेले आहेत, ज्यामुळे इंग्रजी बोलायला आणि समजून घ्यायला खूप सोपं जातं. हे चार्ट्स पण त्यावर तुम्हाला मिळतात आणि रोज एक लेसन दिलं जातं, ज्यामध्ये स्टेप बाय स्टेप शिकवलं जातं. हाय क्वालिटी व्हिडिओ लेसन असतात ती आणि डिटेलमध्ये ह्यामध्ये चर्चा केलेली असते, असं नाही की कसं तरी शॉर्टकटमध्ये बनवलेले, फुल डिटेल लेसन्स असतात. सोबत हा जो कोर्स चालू असतो ह्यानंतर ज्या बी डाऊट्स असतात ते क्लिअर केले जातात आणि त्यानंतर आपला एक लाईव्ह क्लास सुरू होतो. लाईव्ह क्लास पुढील 2 महिन्यासाठी असतं, ज्यामध्ये संध्याकाळी 8:15 ते 9:15चा टाईम घेण्याचा माझा विचार आहे. परंतु आता तुमचं काय म्हणणं आहे, ॲडमिशन येतील किंवा तुम्ही कॉल कराल त्यावेळेस मला कळेल की कोणता टाईम परफेक्ट राहील. सगळ्यांनी मिळून आपण एक टायमिंग ठरवणार आहोत. तुमची जी बी अडचण असेल ती मला कमेंट करू शकता, जसं तुम्हाला काही विचारायचं कॉल करू शकता. ह्या ठिकाणी एक नंबर दिलेला आहे. त्या लाईव्ह क्लासमध्ये काय घेतलं जाईल, तर लाईव्हमध्ये तुमची स्पीकिंगची प्रॅक्टिस घेतली जाते. खूप सारे लोक माझ्याकडे येतात, सर मी हा क्लास केला, तो क्लास केला, पण मला इंग्लिश बोलता आले नाही. सगळ्यात महत्त्वाचं त्याचं कारण हेच आहे की लोक प्रॅक्टिस घेत नाही. म्हणजे तुम्हाला शिकवलं खूप छान आहे, पण तुमचे ग्रुप बनवून दिले आणि तुम्ही प्रॅक्टिस करा, किंवा तुम्हाला घरी प्रॅक्टिससाठी काहीतरी होमवर्क दिले आणि तुम्ही घरी प्रॅक्टिस करून घ्या. घरी प्रॅक्टिस जमत नाही, ग्रुपमध्ये जमत नाही, कोणीतरी एक्सपर्ट आपल्यासमोर बसलेला पाहिजे असतो. कारण इंग्रजी बोलताना आपल्याला कधी कधी काही गोष्टी आठवत नाही, मध्येच आपण अडकून जातो, काही गोष्टी आपण विसरून जातो, वाक्यामध्ये कोणता शब्द कुठे वापरावा हे आपल्याला समजत नाही. बऱ्याच वेळेस अशा अडचणी येतात की तुमच्या चुका तुम्हालाच कळत नाही. म्हणजे हे होतंच जनरली, प्रत्येक विद्यार्थ्याकडून ह्या चुका होतात की आपण काय बोलतो हे आपल्या चुका आपल्याला समजत नाही, म्हणून कोणीतरी एक्सपर्ट समोर पाहिजे. म्हणून मी माझ्या लाईव्ह क्लासमध्ये जास्तीत जास्त 30 विद्यार्थी घेतो, 2-3 इकडे तिकडे होतील, एवढेच विद्यार्थी घेतो आणि प्रत्येकाशी बोलतो, प्रत्येकाचं मी ऐकतो आणि त्यांना काय काय अडचणी ते सॉल्व्ह करत चालतो. ते काय चुकतात ते प्रत्येक वाक्यानंतर त्यांना मी सांगत असतो की हे असं चुकलं आहे, हे असं चुकलं आहे, इथं असा बदल पाहिजे, असं करावं लागतं, कोणतं वाक्यासाठी कोणतं ग्रामर वापरायचं आहे, कोणता शब्द वाक्यामध्ये कुठं वापरायचं, एक वाक्यानंतर दुसरं वाक्य कसं बोलायचं, दोन वाक्य अटॅच कसे करायचे, ह्या गोष्टी तुम्हाला नाही समजत घरी प्रॅक्टिस करताना किंवा ग्रुपमध्ये प्रॅक्टिस करताना. समोर एक एक्सपर्ट पाहिजे असतो. मी स्वतः बसतो, असं बी नाही की माझ्या टीमचं कोणीतरी मेंबर बसला आहे, असं नाही, स्वतः बसून प्रॅक्टिस घेतो आणि हा वेळ काढणं आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील, पण समोर लाईव्ह एखादा एक्सपर्ट बसून तुमच्याशी बोलतोय आणि तुमचे प्रॉब्लेम समोर सॉल्व्ह करतोय आणि तुम्हाला ऐन वेळेस ज्या अडचणी येत आहेत ते अडचण तो पकडतो आणि तो व्यक्ती तुम्हाला सांगतो की इथं ही अडचण आहे, असं असं करावं लागतं. तेव्हा कुठे आपली प्रॅक्टिस होते आणि इंग्लिशचा आपला कॉन्फिडन्स वाढतो, फ्लुएन्सी वाढते आणि प्रॉपरली आपण इंग्लिश बोलायला पण लागतो. तुम्हाला ह्या व्यतिरिक्त अजून काय पाहिजे? नाहीतर मग कुठेतरी क्लास करून आलो, सर माझं नाही झालं, माझ्यावर एकदा विश्वास ठेवून बघा. फार कमी फीस घेतोय मी, अशी 4000 रुपये मी दर बॅचला घेतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ह्यावेळेस मी 3000 रुपयेच फीस ठेवली आहे, म्हणजे नवीन वर्षाबद्दल 25% तुम्हाला सूट दिली आहे. त्यातही अजून एक सूट आहे, तुम्ही वन टाईम पेमेंट केलं तर तुम्हाला फक्त 2500 रुपये लागणार आहे आणि 2 टप्प्यात केलं तर आत्ता तुम्हाला 1500 रुपये भरून ॲडमिशन घ्यायचं आहे आणि 1 महिन्यानंतर पुन्हा 1500 रुपये भरायचे. जर तुम्हाला काही अडचण आली तर मी समोर असतो, त्यामुळे तुमचे सारे डाऊट, सारे प्रश्न, प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. काहींना वाटते की सर ऑनलाईन क्लास करू की ऑफलाईन, ऑफलाईन असो की ऑनलाईन असो, आपलं जे उद्देश आहे ते ऑनलाईन क्लास किंवा ऑफलाईन क्लास नाही आहे. आपला उद्देश आहे की आपल्याला इंग्लिश शिकायचं, मग ते ऑनलाईन शिकता येऊ किंवा ऑफलाईन शिकता येऊ. ऑफलाईन तुम्हाला प्रॉपर रिझल्ट नाही मिळत आहे, प्रॉपर गाईड मिळत नाही आहे, प्रॉपर एक्सपर्ट मिळत नाही, तर ऑनलाईन करायला पण काही हरकत नाही. आपल्याला इंग्लिश येणं महत्त्वाचं आहे, मग ते ऑनलाईन असो की ऑफलाईन हे महत्त्वाचं नाही आहे. फीस पण याची 8 ते 10 हजार रुपये फीस असेल. लाईव्ह बसून प्रत्येक वाक्य आपलं ऐकतोय समोरचा व्यक्ती आणि प्रत्येक वाक्यानंतर आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतोय. असा वेळ काढून एखादा ऑनलाईन कोणी एक्सपर्ट बसून आपल्यासमोर हे सगळं सांगतोय, याचे 10,000 रुपयेसुद्धा फीस कमी पडते. जेव्हा तुम्ही लाईव्हमध्ये याल तेव्हा तुम्हाला कळेल की माझी मेहनत किती आहे आणि त्या बदल्यात त्याच्या मोबदला म्हणून मी किती कमी चार्ज करतोय हे तुम्हाला त्यावेळेस कळेल. आणि हे सर्व शिकून लवकरात लवकर आपले वर्षानुवर्ष वाया चालले तर लवकरात लवकर आपलं जे बी उद्देश आहे इंग्रजी शिकल्यानंतर ते सार्थ करण्याची वेळ आली. कारण नवीन वर्षाचं नवीन रिझोल्युशन घ्या आणि कमीत कमी वर्षात या वर्षी मी इंग्रजी शिकून ॲटलिस्ट 1 लाख रुपीज तरी मी कमवेल असं एक उद्देश ठरवून या, किंवा त्यापेक्षा अधिक तर होऊ शकतं, पण कमीत कमी हा टार्गेट तुम्ही ठेवा आणि शिकून, किंवा प्रमोशन जे बी असेल तुमचं थांबलेलं आहे किंवा इंटरव्ह्यू तुमचं क्रॅक होत नाही आहे किंवा तुम्हाला जॉब मिळत नाही आहे इंग्लिशमुळे तुमचे हे प्रॉब्लेम येत आहे, तर हे सॉल्व कधी होणार? जेव्हा तुम्ही निर्णय घ्याल, ॲडमिशन घ्याल आणि इंग्रजी शिकून जाल तेव्हा बाकीचं तुम्हाला साध्य करता येईल. काही विचारायचं असेल तर कॉल करू शकता, कमेंट करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.